Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं सिन्नर फाटा परिसरात मोठी कारवाई करत घरफोडी करणाऱ्या तिघा आरोपींना बेड्या ठोकल्यात. यामध्ये आरोपींच्या ताब्यातून 16,76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हेगारांची नावं अफजल हुसेन सय्यद, वयवर्ष 25, राहणार भगूर, नाशिक; विकी उर्फ विकास सुधाकर पटेकर, वयवर्ष 27, राहणार संत कबीर नगर, महात्मानगर, नाशिक आणि निलेश विनायक कोळेकर, वयवर्ष 32, राहणार संजय नगर, अंबड, नाशिक अशी आहेत. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई गोकुळ कासार यांना सिन्नर फाटा येथील सिटी लिंक बस डेपो परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगार येण्याची माहिती मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं सापळा रचला. संशयास्पद हालचाली करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी आपली नावं अफजल हुसेन सय्यद व विकी उर्फ विकास सुधाकर पटेकर असल्याची कबुली दिली. चौकशी दरम्यान त्यांनी त्यांच्या साथीदार निलेश विनायक कोळेकरच्या मदतीनं घरफोड्या केल्याचं उघड झालं. तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे. तपासादरम्यान आरोपींच्या ताब्यातून वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत त्या अशा: सोन्याचे दागिने 250 ग्रॅम वजनाचे, किंमत अंदाजे 15,93,750 रुपये; चांदीचे दागिने 120 ग्रॅम वजनाचे, किंमत 11,000 रुपये; दुचाकी यामाहा कंपनीची मोपेड, किंमत 70,000 रुपये; गुन्ह्यात वापरलेले साहित्य लोखंडी कटर, कटावणी, स्क्रूड्रायव्हर. सदर आरोपींविरुद्ध विविध पोलीस ठाण्यात आधीपासूनच गुन्हे दाखल आहेत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार विष्णू गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपींना न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कोठडी घेण्यात आली असून त्यांच्याकडून आणखी गुन्ह्यांची माहिती उघड होण्याची शक्यता आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाच्या या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी PSI Pawar, आम्ही स्वतः API Suryavanshi व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये 17/12/2024 रोजी नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार 2381 गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दमधील एकूण 5 गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन 2 असे एकूण 7 पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या 3 आरोपितांकडनं 17 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची सदरबाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 4 डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.